त्या दंगलमध्ये आमिर खान म्हणाला होता, म्हारी छोरिया छोरों से कम है के. आज अख्खा भारत म्हणतोय हमारी छोरिया छोरों से कम है के. अखेर स्वप्नपूर्ती झाले. लाखो चाहत्यांचं स्वप्न पूर्ण झाले. कित्येकांच्या मनातल्या नोव्हेंबर 2023च्या दुःखद आठवणी थोड्याशा का होईना कमी झाल्यात, कारण भारतीय महिला cricket संघानं पहिल्यांदा वर्ल्ड कपचा किताब पटकावलाय. अनेक विक्रम आणि नादखुळा कामगिरी करत पोरी ठरल्यात विश्वविजेत्या. हा फक्त विजय नाहीये, हे प्रत्युत्तर आहे त्या सगळ्यांना जे म्हणत होते you can't. पोरींनी त्यांना अभिमानानं उत्तर दिले, we can. 2 नोव्हेंबरला मुंबईतल्या DY Patil स्टेडियमवर झालेल्या महिला world cup फायनलमध्ये भारतीय संघानं साऊथ आफ्रिकेच्या संघाला हरवत पहिल्यांदा world cup आपल्या नावावरती केलाय. 47 वर्षांची प्रतीक्षा संपली. सगळ्याच पोरी जिद्दीनं आणि मेहनतीनं खेळल्या, पण त्यातल्या त्यात या विजयाच्या मागच्या खऱ्या हिरो कोण ठरल्यात हेच आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, वुमन वर्ल्ड कपबद्दल बोलायचं झालं तर 52 वर्षांपूर्वी म्हणजेच 1973ला महिला विश्वचषकाची सुरुवात झाली. पहिल्या वर्ल्ड कपला भारताच्या संघाचा त्यात सहभाग सुद्धा नव्हता. 1978मध्ये डायना एडुलजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने या स्पर्धेत पहिल्यांदा सहभाग घेतला होता. तेव्हापासून आत्तापर्यंत भारतीय संघ 2 वेळा फायनलमध्ये गेलाय, मात्र ट्रॉफीचा कप मात्र जिंकता आला नव्हता. दुसरीकडे मात्र आत्तापर्यंत झालेल्या 12 world cup स्पर्धांपैकी एकटा ऑस्ट्रेलियाकडे 7 वेळा विश्वविजेता होण्याचा मान आहे. इंग्लंडकडे 4 वेळा, तर एकदा न्यूझीलंडची टीम या स्पर्धेची विजयी ठरले. 2005मध्ये टीम इंडिया पहिल्यांदा फायनलमध्ये पोहोचली होती, पण ऑस्ट्रेलियाकडून आपल्याला पराभव पत्करावा लागला. 2017मध्ये भारतानं सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाच्या संघाला पराभूत केलं. भारत फायनलमध्ये पोहोचला, पण इंग्लंडने मात्र फायनलमध्ये त्यांचा पराभव केला. अशा प्रकारे 2 वेळा आपलं स्वप्न अंतिम टप्प्यात येऊन आपल्यापासून दूर गेलं होतं. यंदा मात्र वेगळं होतं. यंदा अपेक्षा जाग्या झाल्या होत्या, कारण सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवून भारतानं फायनलमध्ये पुन्हा एकदा एंट्री केली. आजपर्यंत ऑस्ट्रेलिया या स्पर्धेची डॉन ठरले, पण यावेळी त्यांनाच बसवायचं काम केलं इंडियानं. आणि मग final साऊथ आफ्रिकेसमोर. फायनलचा थरार सुरू झाला. पहिल्यांदा बॅटिंग करत भारतीय संघानं 298 धावा केल्या. टार्गेट होतं 299चं. दुसरी बॅटिंग करणारी साऊथ आफ्रिका धुरळा करणार असं चित्र होतं, पण पुढं उभी होती दीप्ती शर्मा. आणि मग काय, साऊथ आफ्रिकेला 246वर ऑल आउट करत भारताच्या पोरींनी नाद केला. पण या विजयामागं कोणकोणते हात आहेत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. भारताच्या विजयामागं असलेला पहिला महत्त्वाचा हात म्हणजे स्मृती मानधना, भारतीय महिला cricket टीमची ओपनर. भावाकडे बघून आपल्या cricket ची सुरुवात करणाऱ्या स्मृती मानधनानं आपल्या cricket च्या करिअरमध्ये अनेक विक्रम केलेत. 2017च्या वर्ल्ड कपमध्ये भारत फायनलपर्यंत पोहोचला, पण या प्रवासात सुद्धा स्मृतीचा मोलाचा वाटा होता. आणि यंदाच्या स्पर्धेत सुद्धा भारताच्या फायनलपर्यंत पोहोचण्यासाठी स्मृतीच्या 434 धावांचा समावेश आहे. एक शतक आणि 2 अर्धशतकं मारत स्मृतीनं 434 धावा केल्या आणि एक विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारी महिला क्रिकेटर ठरली.
final मॅचमध्ये सुद्धा शेफाली वर्मासोबत तिने 104 धावांची भागीदारी करून भारताला एक सावध सुरुवात करून दिली होती. भारताच्या विजयामागची दुसरी शक्ती म्हणजे कॅप्टन हरमनप्रीत कौर. तिचं दमदार नेतृत्व, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता यामुळं हरमनप्रीत कौर या सगळ्या विजयाचा मागचं श्रेय घेऊन जाते. फक्त कॅप्टन्सी नाही तर मिडल ऑर्डरची पॉवर हिटर बनवून ती रन रेट कंट्रोल करते. गरज असेल तेव्हा फ्रंटफुटवर जाऊन फटके मारायला आणि संकटाच्या वेळी टिकून खेळायला ती कधीच चुकत नाही. कालच्या मॅचमध्ये सुद्धा साऊथ आफ्रिका वरचढ ठरत होती तेव्हा मात्र हरमनप्रीत कौरनं चेंडू दिला शेफालीकडं. हरमनप्रीतनं सांगितलं की शेफालीनं आज चांगली बॅटिंग केली होती, तिच्यात कॉन्फिडन्स होता आणि तिच्या याच कॉन्फिडन्सचा फायदा घेऊन मला असं वाटलं की तिला एक ओव्हर दिली पाहिजे. आणि मग काय, शेफाली वर्मानं सुद्धा हरमनप्रीतनं दिलेला निर्णय योग्य सिद्ध करून दाखवला. 2 महत्त्वाच्या विकेट्स काढल्या आणि मॅच जिंकण्यात मोलाचा वाटा दिला. पण ह्यामध्ये डोकं होतं हरमनप्रीत कौरचं आणि त्यामुळंच भारताच्या विजयाचं श्रेय जातं कॅप्टन हरमनप्रीत कौरला. यानंतर भारताच्या विजयामागं किंबहुना भारत फायनलमध्ये पोहोचला त्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जेमिना रॉड्रिग्ज. खरं तर भारत सेमी फायनलमध्येच हरला असता, कारण ऑस्ट्रेलियानं भारताला टार्गेट दिलं होतं 339 धावांचं. महिला cricket world cupचा इतिहास बघितला तर एवढं मोठं टार्गेट आजपर्यंत कुणीही दिलं नाही ना कधी एवढं मोठं टार्गेट चेस झालं. त्यात भारताच्या दोन्ही मेन प्लेअर शेफाली वर्मा आणि स्मृती मानधना दोघी लवकर बाद झाल्या. आता सगळ्यांच्या नजरा होत्या कॅप्टन हरमनप्रीतकडं. हरमनप्रीतनं अशा अनेक सिच्युएशन्समध्ये टिकून खेळले, पण इथं मात्र दुसरंच कोणीतरी जिद्दीनं मैदानात उभं होतं आणि ती होती आत्तापर्यंत फॉर्ममध्ये नसलेली जेमिना रॉड्रिग्ज. 2 मॅचेसमध्ये शून्यावरती आउट झाली, एका मॅचमध्ये बाहेर ठेवावं लागलं आणि प्रत्येक मॅचनंतर तिची वाढत गेलेली अँझायटी, या सगळ्यांवरती जेमिनाला एकच औषध दिसत होतं, ते औषध म्हणजे सेमीफायनलमधला विजय आणि तो सुद्धा आपल्यामुळं. मग काय, हरमनप्रीतसोबत जेमिनानं दोर्रा सुरू केला. पुढं कौरची विकेट पडली की मग जेमिना टिकून खेळली अगदी शेवटपर्यंत. अशात तिची सेंचुरीसुद्धा झाली, 127 धावा झाल्या. पण सेलिब्रेशन अजून बाकी होतं, कारण तिच्यापुढं टार्गेट स्वतःची 50 किंवा सेंचुरी नव्हतं, ते टार्गेट होतं टीम इंडियाची फायनलमध्ये एंट्री. आणि मग 49व्या ओव्हरीमध्ये इंडिया जिंकली आणि थाटात फायनलमध्ये पोहोचली. यानंतर टीम इंडियाच्या विजयामागचं पुढचं कारण म्हणजे दीप्ती शर्मा. दीप्ती शर्मा म्हणजे जुन्या प्लेअरपैकी एक. टिकून खेळायचा विषय असो किंवा मग बॉलिंग टाकून विकेट काढायचा असो, दीप्ती शर्मा कधीच मागं नसते. कालच्या फायनलच्या मॅचमध्ये सुद्धा दीप्तीच्या 58 धावा निर्णायक ठरल्या. वर्ल्ड कप फायनलमध्ये 58 धावा केल्या आणि त्याच्यानंतर बॉलिंग करताना खोललेला पंजा आणि थ्रो करून घेतलेला एक रनआउट. ऑलराऊंडर दीप्ती शर्मानं टीम इंडियाची गाडी वर्ल्ड कपच्या दारापर्यंत न्यायला जे पेट्रोल दिलं ते म्हणता येईल. दीप्ती शर्मा महिला cricket टीमची युवराज सिंग ठरली, अर्थात प्लेअर ऑफ the tournament. आता येतं पुढचं नाव. कदाचित हे नाव फायनलच्या विजयामागच नाही तर कदाचित फायनलच्या प्लेइंग 11मध्ये सुद्धा दिसलं नसतं. कारण पण तसंच आहे. पहिल्या सगळ्या मॅचेस ही टीमच्या बाहेर होती. नंतर प्रतिका रावल इंजुर्ड झाली आणि संधी मिळाली तिला, ती म्हणजे शेफाली वर्मा.
शेवटच्या दोन अर्थात सेमीफायनल आणि final साठी शेफाली वर्माला भारतीय संघामध्ये प्रवेश मिळाला आणि या संधीचं शेफाली वर्मानं सोनं केलं. final मध्ये बेधडक 87 धावा मारल्या. सुरुवातीला स्मृती मानधनासोबत तिनं 100 धावांची भागीदारी सुद्धा केली. नंतर स्मृती मानधना आउट झाली, पण शेफालीनं मात्र फटके द्यायला काही मागपुढं बघितलं नाही. बॅटिंग चांगली केली, पण बॉलिंगमध्ये सुद्धा गरज असताना भारताला 2 मोठ्या विकेट काढून दिल्या. final मॅचमध्ये 80+ धावा करणारी सर्वात कमी वयाची खेळाडू बनण्याचा मानसुद्धा शेफाली वर्माला मिळालाय. अशी ही भारताच्या विजयामागची शेफाली वर्मा. आणि आता यानंतर सगळ्या भारतीय संघाला एकजूट ठेवून त्यांना मार्गदर्शन करणारा माणूस भारताच्या या विजयामध्ये मोलाचा ठरतो. भारतानं final जिंकली आणि ट्रॉफी उचलण्याआधी हरमनप्रीत कौरनं एका माणसाच्या पाया पडून त्याला वंदन केलं. तो माणूस म्हणजे अमोल मुजुमदार, टीम इंडियाचा कोच. देशांतर्गत cricket मध्ये हे नाव खूप मोठं आहे, पण अमोलला आंतरराष्ट्रीय cricket कधी खेळायला मिळालं नाही. मात्र फर्स्ट क्लास cricket मध्ये त्यानं 2 दशकांहून अधिक काळ घालवला. त्यानं 11,000हून अधिक धावा काढलेत आणि तो मुंबई cricket मधला सगळ्यात सातत्यपूर्ण खेळाडूंपैकी एक खेळाडू मानला जातो. 1993, 94 ते 99 या कालावधीत अमोलची आकडेवारी पाहून हा पुढचा सचिन तेंडुलकर होईल असं वर्णन केलं जायचं. तो धावा करत राहिला, परंतु राष्ट्रीय संघाचं स्वप्न मात्र दूरच राहिलं. 2008मध्ये IPL सुरू झाली. कोणाला माहीत नसणारे खेळाडूसुद्धा IPLमध्ये नाव कमावून गेले, पण तेव्हासुद्धा कुठल्याही IPL संघानं अमोलचा विचार काही केला नाही. आणि 2014मध्ये अमोलनं निवृत्ती घेतली. स्वतःला कधीच संधी मिळाली नाही, पण त्यामुळं त्यांनी कधीच मनाचं खच्चीकरण होऊन दिलं नाही. मग त्यांच्या अनुभवाचा फायदा प्रशिक्षक म्हणून ते वेगवेगळ्या संघांना प्रशिक्षक म्हणून देऊ लागले आणि अशात त्यांच्यावरती जबाबदारी आली महिला cricket संघाच्या प्रशिक्षक पदाची. शांत, संयमी आणि कामाप्रती निष्ठा असणाऱ्या अमोल मुजुमदार यांनी त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या सगळ्यांना चपराक दिले आणि सिद्ध करून दाखवले, क्षमता असेल आणि प्रयत्न करण्याची जिद्द असेल तर यश स्वतःहून आपल्या पाया पडतं. हे असे टीम इंडियाच्या विजयामागचे काही खास चेहरे. फक्त एवढेच नाही, तर या टीममध्ये खेळणारी प्रत्येक खेळाडू, प्रत्येकानं दिलेलं योगदान, मग ते अमनजोतनं केलेला रनआउट असो किंवा घेतलेला कॅच असो की मग रिचा घोषच्या 24 बॉल 34 धावा असो, प्रत्येक खेळाडूवरती विश्वास टाकणारा, त्याला मार्गदर्शन करणारा प्रशिक्षक, त्यांना पाठिंबा देणारे, विश्वास दाखवणारे त्यांचे पालक आणि आपण सगळे भारतीय ज्यांनी त्यांच्यावरती प्रेम दाखवलं. आणि कदाचित त्यामुळंच हा world cup भारतीय महिला cricket संघानं जिंकला असं न म्हणता प्रत्येकजण म्हणतोय हा world cup आम्ही जिंकलाय, कारण त्या सगळ्यांवरती आपल्याला सार्थ अभिमान आहे. आता काल final जिंकली त्यावेळी टीव्हीवरती एक चेहरा दिसला, त्या चेहऱ्यावरती आनंद होता आणि त्या चेहऱ्याच्या डोळ्यात पाणी होतं. कदाचित तो सुद्धा स्वप्न बघत असेल अशाच final च्या विजयाचं. ते स्वप्नसुद्धा लवकरच पूर्ण व्हावं हीच इच्छा. आणि शेवटी हमारी छोरिया क्या छोरों से कम है क्या?